हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मकर संक्रांत. सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा मेहंदी काढलेली आहे, मेहंदी ना रंग लाये. ओ कारभारी, मेहंदी कशी काय उठली नाही? आ प्रेम कुठं करता नेमकं? इकडं प्रेम चालू आहे का दुसरीकडेच प्रेम चालू आहे तुमचं? मेहंदी माग पाठीमागची तर बिलकुल ते आता आ पाठीमागे म्हणे विचारलं तर म्हणतायत काय की तुझा अंग सावळा आहे, काळे आहेस म्हणून मेहंदी दिसेना. आता पुढचा हात तरी गोराच आहे की, पुढच्या हातावर तरी उठायला पाहिजे ना. ती सुद्धा लाल लाल वेगळी केशरी केशरी झाली आहे, काळी तर बिलकुल नाही. तर मी रात्री काढली होती साडेबारा वाजता, लक्षातच नव्हतं मेहंदी काढायचं, झोपली. आणि झोपल्यानंतर आपण झोपताना नाही का थोडंफार विचार करतो दिवसभराचं काय काय, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मग मी मेहंदीच काढायची विसरली. नंतर उठली साडेबारा वाजता, गेली त्या रूममध्ये, तिथं मेहंदी काढली पटापट, एवढीशीच काढली. मला मागं नाही आवडत ते केसामध्ये, ती केस केस तर नाहीच आहे पण थोडी थोडी असतात ना, त्याच्यामध्ये अडकली मेहंदी ना हाताच्या की लय असतं बाबा, म्हणून मी मागं नाही काढत, खालीपर्यंत वर थोडीशीच काढलेली आहे. ओ सांगा ना कशी काय नाही उठली? बरं जाऊ दे. कारभाऱ्याला पण माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्यांनी मला कशा शुभेच्छा दिल्या माहीत आहे? तोंडानं नाही दिला, मोबाईलमधला फोटो दाखवला आणि तुलाच खूप खूप शुभेच्छा. स्वतःच्या तोंडाने द्यायच्या असतात शुभेच्छा. मनभर काय कणभर तीळ मनभर प्रेम है ना. तर माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे आता. आता करायचा आहे पुरणपोळीचा स्वयंपाक स्टार्ट. तर पूजा मी सकाळी नाही करणार आहे, कारण माझी मैत्रीण कॉलेजला गेली, त्याशिवाय मी करणार नाही, कारण हाफडे घेतल्यावर ते एक वाजता येणार आहे. तिथनं मोठं मग आम्ही दोघी नटापटा करणार आहे आणि त्याच्या पुढे आमची पूजा होणार, संक्रांतीचं सगळं काय ते होणार आहे. कारण की मग मी एकटी पण गेली तर कोण नसेल मंदिरात, तर माझं मी कोणाला ओसायचं वगैरे, आणि ती पुन्हा एकटी गेली तर तिनं कोणाला. तर संक्रांती वगैरे पूजणार आहे घरात, पण त्याच्या आधी सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे, रांगोळी काढणार आहे, संक्रांती पूजणार आहे, तोपर्यंत ती एक वाजेपर्यंत येईल. तर आज असतो आमचा उपवास. तर कोणाकोणाच्यात उपवास असतो बघा आजचा, जास्त मला असतोच प्रत्येकाचा, मला वाटतं असेलच. सौभाग्यवती भव. <laughs> तर आज माझा उपवास आहे. आणि आमच्यात कसं असतं, संक ओवासलं का नाही देवाला पहिल्यांदा ओसायचं, नंतर स्वतःला ओस म्हणजे स्वतःला म्हणजे दुसऱ्या बायकांकडून ओसून घ्यायचं, मग सगळं उपवास सोडायचा. दिवसभर उपवास नसतो, ववसलं की झालं, उपवास सोडून द्यायचा असतो. तर इथं तर खूप वेगळं आहे, पण गावाकडच्या बायका तर आज एकदम खुश आणि हवेत असतेल्या, कारण आमची आई वगैरे तर त्या इतक्या लांब लांब जातात ना ओसायला प्रत्येक वर्षी, वर्षभर घरी असलेल्या, पण आज कधीच तीनला उठून त्यांचा स्वयंपाक बियपाक झाला असेल केव्हाच्या, त्या आता देवळातनी पोचल्या असतील तिकडं कुठे पंढरपूरला तुळजापूरला तिकडे गेल्या असतील किंवा सीतामाईला जातात, कुठे गेली माहीत नाही, मी अजून फोन पण तिला केला नाही.
कुठे गेली माहीत नाही. तर चला आजचा ब्लॉग मी सगळा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, काय काय माझं कसं काय काय असतं ते. तर सगळ्यात आधी मी पहिल्यांदा आता पुरणाच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे.
तर बघा आता सगळ्यात आधी मी माझ्या ज्या काही संक्रांती आहेत त्या धुवून घेणार आहे आणि धुवून थोडा वेळ पालत्या ठेवतात असं मी ऐकलं होतं. मग हे खरं आहे का खोटं माहीत नाही, मग मी पण तसंच ठे केलं होतं. तर हे खरं आहे की खोटं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण चुकीचं जर असेल तर नेक्स्ट टाईम नेक्स्ट इयरला तरी ते चेंजेस व्हायला पाहिजेत. तर बघा माझी तर रांगोळी काढून तयार आहे. तर कशी आली माझी रांगोळी, कशी काढले नक्कीच कमेंट करून सांगा, आवडली का ते पण सांगा. आणि बऱ्यापैकी माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. तर आज माझे चपाती फुगत नाही, पण आज माझी पुरणपोळी अक्षरशः फुगले. आणि मला आज मी हा मुद्दाम व्हिडिओ काढला की कारभाराला दाखवायला जर, आणि खरं सांगू आज त्यांनी एक पण मला म्हणजे काहीच कंप्लेंट नाही केली की असं झालं तसं. आज एकासुद्धा माझ्या जेवणाला त्यांनी नावं नाही ठेवली. खूप छान झाला होता आजचा स्वयंपाक, माहीत नाही कसं काय. तर बऱ्यापैकी थोडा थोडा मला जमायला लागलं बरं का आता चांगल्या प्रमाणात. तसं तर मला जास्त आवड नाही स्वयंपाकाची, पण ते करावं लागतं ना, आता बायकांचा जन्म म्हटलं की करावं लागतं. पण मला एखाद्यानं आयतं घातलं ना तर मी कधीच स्वयंपाकाला हात लावायची नाही. मनात आलं तर एखादी डिश बनवेन, पण तरी पण मी खूप नवीन नवीन ट्राय करते. रुद्रला तर टिफिनमध्ये खूप नवीन नवीन देते. तर माझी तर कटाची आमटी तयार आहे. तर आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे तुम्हाला थोडीशी हिरवी दिसते, कारण की लाल नाही दिसत, तिखट न खात नाही आम्ही, कमी तिखट खातो. तर आता मी सगळ्या संक्रांती सरळ केल्या. तर आता मी माझी सुगड पूजा करून घेते. तर सगळ्यात आधी मी संक्रांती व्यवस्थित मांडल्या आणि पंतीसुद्धा ठेवली. तर आता मी तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीला म्हणजे स्नान घालते. तर तुमच्याकडे सीतामाईची आणि रामाची मूर्ती असेल ना तर जास्त चांगलं असतं, पण बहुतेक सर्वजणच विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीच पूजतात. तर मी सुद्धा विठ्ठल रुक्मिणीची माझ्याकडे होती तर मी पूजली. तर बघा व्यवस्थित अशी छान ठेवली. तर हा सण सगळ्यात महत्त्वाचं सौभाग्यवती म्हणजे आपली आणि आपल्या नवऱ्याची जोडी चांगली राहो, अखंड असं सौभाग्यवती राहो म्हणूनच आपण हा सण करतो. तर त्यामुळे मग अशी एखादी मूर्ती किंवा स विठ्ठल रुक्मिणीची नसेल तर महालक्ष्मी विष्णूंची किंवा सीतामाई रामांची असेल तरी चालतं असं मी वाचलं होतं. पण माझ्याकडे जी आहे ती मी साधारणतः मी सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये बघते तर ते विठ्ठलाचीच ठेवतात. तर माझ्याकडे जे काही वाणाचं सामान होतं ते सगळं मी वन बाय वन असं संक्रांतीमध्ये पूजल्या संक्रांती सगळं टाकलं आणि एका संक्रांतीच्या वरती पंती ठेवली, त्याच्यामध्ये तीळ तांदूळ टाकलं आणि कुंकू टाकलं. तर आमच्या इकडे गुलाल टाकतात, पण माझ्याकडे गुलालच नाही आहे आणि नव्हता म्हणूनसाठी मग मी इथं कुंकू टाकलं आणि तिळाचे लाडू आणि तीळ तीळ पण ठेवलं. आता वात लावते. तर दिवा लावताना मी काय करते की माझा जे काही आहे की नाही दिव्याचं व्यवस्थित मी आधी स्वच्छ करून घेते. प्रत्येक वेळी कधीच मी तसाच दिवा लावत नाही, स्वच्छ करते, धुते आणि मगच मी दिवा लावते. आणि आता इथं अगरबत्ती पण लावली.
तर आमच्या इकडे जसं करतात तशी मी करते, तुमच्या इकडे कशी करतात ना नक्कीच मला सांगा. आणि मी काही आमच्या घरी तर म्हणायचं झालं तर ना त्या संक्रांती असतात बघा काळ्यावाल्या, त्या देतात आणून. पण माझ्याकडे आता मला हा ह्या भेटल्या तर मी ह्या घेतल्या, पण छान दिसत होत्या ह्या, म्हणजे जरा सजवलेल्या पण होत्या त्यामुळे दिसायला छान दिसत होतं. पण बहुतांश सगळ्यांकडे ते काळ्या असतात ना त्याच संक्रांती असतात, त्या चांगल्या असतात कुंभाराने घडवलेल्या त्या. पण ह्या पण आहेतच, पण ह्याला खूप प्रिंटेड प्रिंटेड डिझाईन बिझाईन केलेले असते. तरी नशीब मला ह्या तरी भेटल्या. मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी मी अक्षरशः तांब्यावरती वाटी ठेवून हे केलं होतं त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये. पण मागच्या वर्षी मी कुम ह्याच्याकडून नर्सरीतून घेतल्या होत्या. तर ही माझी पाचवी संक्रांत आहे आणि पाचवीच्या पाचवी संक्रांती माझ्या म्हणजे झालेल्या आहेत. आतापर्यंत कधीही कोणता प्रॉब्लेम वगैरे आलेला नाही संक्रांतीच्या सणाला. तर बघा इथं माझी सगळी पूजा करून झालेली आहे आणि जेवणाचं ताटसुद्धा रेडी आहे. तर आता मला करायचं आहे मेकअप. तर मी त्या दोघांना जेवायला दिलं, नैवेद्य वेगळा ठेवला आणि त्या दोघांना जेवायला दिलं. तर मी कसा मेकअप करते किंवा कसं करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी जास्त काही करत नाही, जे करते तेच मी तुम्हाला दाखवते बघा. तर सगळ्यात आधी मी केसातलं स्वच्छ सगळा गुंता वगैरे असतो ना तो काढून घेतला. तर माझी केस ना बऱ्यापैकी चांगली आहेत, स्मूथ पण आहेत, जास्त तुटक पण नाही आहेत आणि एवढी जास्त गळतसुद्धा नाही, बऱ्यापैकी म्हणजे चांगली आहेत, काही जास्त प्रॉब्लेम नाही आहे केसाच्या बाबतीत मला. कधी कधी फक्त डॅन्ड्रफच होतो, कारण की हे पाणीच तसं इकडच्या साईडचं भागातलं पाणी खूप म्हणजे क्षार असतं, त्यामुळे डॅन्ड्रफसुद्धा आणि कधी कधी गळतातसुद्धा केस. तर त्या बाबतीत मी खरंच खूप उपाय करते, गळतात केस इकडच्या पाण्याने. तर काय केलं, सगळ्यात आधी मर मधी वरती मी असा बो बांधला, दोन चाप लावले आणि त्यानंतर पुढच्या दोन्ही पार्ट मी बघा अशा प्रकारे स्प्रिंग करते. तर मी ट्राय करत होती की मला नेमकं कसं येईल. सुरुवातीला मी बघत होती असं करू का तसं करू का वेणी घालू, असं माझं चाललं होतं मनामध्ये, काय सुचत नव्हतं की नेमकं कोणती करावी, कारण की मनामध्ये खूप हेअरस्टाईल असतात की कोणती करू, कोणती चांगली दिसेल. आणि मी इथं दाखवायचं आहे तरीसुद्धा मी जशी करते ना तसंच तुम्हाला दाखवते की कधी चुकले तर पुन्हा रिपीट करते. मला खूप वेळ लागतो हेअरस्टाईल वगैरे करायचं म्हटले, कारण मला नाही आवडली मी ती पुन्हा सोडते, पुन्हा दुसरी. तर बघा सगळं मी व्यवस्थित अशा पाठीमागं बटा नेल्या आणि आता पाठीमागच्या साईडला मी रबर लावणार आहे. तर व्यवस्थित असा मी इथं बो बांधून घेणार आहे, पण सरळ केस आहेत का चेक करायचं. तर ही हेअरस्टाईल सहजासहजी सगळ्यांनाच छान दिसते. तर झालं काय होतं की रबर बांधताना थोडी केस निसटली, मग मी पुढची केस साईडलाच काढली, म्हटलं पुन्हाच बांधते, कारण की रबर माझ्यापासून लांब होता. आता आपल्याकडे काही ड्रेसिंग टेबल वगैरे काही नाही, मी इथं सगळं सामान एक एक करून ड्रावरमधून काढून आणले, साईडला ठेवलं आहे आणि त्यात सगळंच येईल असं नाही ना, काही राहिलं होतं तर <laughs> पुन्हा गेली. आणि ह्या दोघांना म्हटलं रबर द्या, दोघांनासुद्धा रबर घावला नाही, एवढे खिडकीवरती हजार पाचशे पडले तरी मला नाही सापडत सतरांदा. मग मी स्वतःच उठून जाऊन घेऊन आले.
तर आता बघा दोन्ही पुन्हा जसंच केलं, पहिल्यांदा केलं तर तेच चांगलं होतं, पण नंतर मला तिकडून बेडरूममधून जाऊन वापस येईपर्यंत ते निसटलं होतं. तर बघा आता व्यवस्थित केस मागच्या साईडला पॅक केलेले आहेत. तर आता बन लावणार आहे, जे डोनेट असतं ते लावणार आहे मी इथं. तर बघा अशा प्रकारे मी टाकलं आणि आता काय करायचं, केस सगळ्या साईडने चारही बाजूनी पसरवायची. तर ही खूप साधी सोपी हेअरस्टाईल कोणीही करू शकतो, कोणीही म्हटलं बरं का, ज्याला काहीच जमत नाही ना ती सुद्धा करू शकतो, एवढी साधी हेअरस्टाईल आहे ही. कारण की फक्त आपल्याला डोनेट लावायचं आणि केस साईडला करायचे आहेत आणि एक रबर लावायचे आहे, पण रबर बारीक लावायची हा, जी की दिसणार नाही. जशी की मी लावली, तुम्ही बघितलं मी किती पातळ रबर लावली, जी आपल्याकडे आधी भेटायच्या बघा तशा आताही भेटतात, पण पहिला आपण लहान असताना खूप तसल्या रबर्स वापरायचो, त्या आम्ही लावलेली आहे ती रबर. आणि आता व्यवस्थित जी मागं केस होती ना ती गुंडाळून घेतलेली आहेत आजूबाजूनी आणि पिना लावल्या म्हणजे क्लिपा लावल्या. तर आता गजरा लावते. तर हा गजरा माझा खूप दिवसाचा आहे आणि मी तीच अजून वापरते, पुन्हा रिपट रिटर्न अजून घेतलेलाच नाही. तर व्यवस्थित ताणून गजरा पॅक करायचा, पॅक लावायचा गजरा, कारण गजरा ढिला पडला ना मग खूप प्रॉब्लेम, म्हणजे असं निसटल्यासारखं वाटतं, खूप हलकं हलकं वाटतं, असं वाटतं की आता माझी हेअरस्टाईल गळून पडेल की काय. त्यामुळं गजरा शक्यतो पॅक लावायचा गाठी. तर मला तर दोरे सापडत नव्हते गाठ मारण्यासाठी, पुन्हा मी साईडला काढलं, कारण की दोरे एकदा गेले की ना हातातून पुन्हा सापडतच नाही तिथं गाठ द्यायला, त्यामुळे हातातून दोरे निसटणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. तर बघा स्टेप कट केल्यामुळं ज्या स्टेप आहेत ना केसाच्या त्या थोड्या थोड्या बाहेर पडत होत्या, कारण केस लहान असल्यामुळं. तर जास्त मोठी केस असतील ना तर असं डोनेट वगैरे लावायची गरज नाही मला वाटतं, पण माझी केस पण एवढी हाईट नाही आहे, कमीच आहेत, म्हणून मी डोनेट लावूनच हेअरस्टाईल करते. बघू शकता किती छान दिसते हेअरस्टाईल, खूप मस्त दिसते. आणि सणासुदीला तर हेअरस्टाईल केलीच पाहिजे बरं का, रेग्युलरली तर आपण घरात एवढं काही करत नाही. तर आता माझा मेकअप बघा, हेअरस्टाईल झाल्यानंतर मी सगळ्यात आधी पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर लावलेलं आहे. तर मी हेच नेहमी वापरते, ह्यामुळे होतं काय, पिंपल्स बिलकुल येत नाही चेहऱ्यावर ह्या जेलमुळे. पॉन्ड्सच्या इतकं छान आहे ना, महाग खूप आहे, पण मी एकच एवढी माझी गोष्ट आहे ती सगळ्यात महाग वापरते. आणि त्यानंतर मी लावलेलं आहे पॉन्ड्स पावडर. तर मी कॉम्पॅक्ट वापरते, पण मला कॉम्पॅक्ट ड्रावरमध्ये कुठं गेलं ना सापडतच नव्हतं मग, आणि सापडलं एक तर त्याची एक बाजू तुटली होती, मग म्हटलं नकोच कॉम्पॅक्ट, म्हणून मग पावडरच आणली लावली. आणि त्यानंतर लावते टिकली. तर माझ्याकडे मी कोणतंही क्रीम, फाउंडेशन बिउंडेशन, कन्सलर, हायलायटर तसलं काही लावत नाही. आहे ड्रावरमध्ये, पण मला नको वाटतं, कारण तसलं वापरलं ना की दुसऱ्या दिवशी पिंपलचा थापच लागतो चेहऱ्यावरती, आणि तसलं नकोच. एका दिवसाच्या मेकअपसाठी दुसऱ्या दिवशी चेहरा खराब करून घ्यायचा, मी तर कधीच तसलं काही केलं नाही आहे आणि करतही नाही. कधी कधी वाटतं तर करते संध्याकाळच्या मेकअपला, पण सकाळचं नाही. आणि हा तर दुपारचा टायमिंग आहे, दुपारी तर कधीच जास्त मेकअप करायचा नाही, कारण उन्हामुळे काय होतं की डायरेक्ट आपल्या स्किनवरती त्याचा चेहऱ्याचा इफेक्ट होतं आणि मग ते मेकअपचे जे प्रोडक्ट आहेत ना त्याचं रि रिॲक्शन चेंज व्हायला लागते आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता चेहरा इतका बिकट होतो ना आणि संध्याकाळपर्यंत तर विचारूच नका, खूप खराब होतो. तर मी आता जो माझा गळ्यातला सेट होता तो घालते. तर माझी साडी कशी दिसते, खुलून दिसते का नाही ते सांगा आणि ब्लाऊजसुद्धा कसा शिवला आहे ना ते सांगा. तर मला जास्त पण म्हणजे मला जशी वाटेल ना तशी मी स्लीवची डिझाईन केलेली आहे, कारण की मी जसं आधी तुम्हाला सांगितलं तसं कट्स असलेले स्लीवची डिझाईन नाही शक्यतो करायची जर तब्येत लहान असेल तर, कारण की मग ते चांगलं नाही दिसत. अशी पॅक डिझाईन असावी. आणि मी इथं बोटनेकच गळा ठेवला आहे. तर आता मी नील पेंट पण लावते आणि माझी मेहंदीसुद्धा बऱ्यापैकी दुपारपर्यंत रंगली होती आणि संध्याकाळी जर काळी काळी कुळकुळीत झाली नुसती. तर आता फक्त सेंदूर लावायचा राहिला आहे. तर मी लिक्विडवाला सेंदूर लावते पण आज नाही, कारण आज सण आहे आणि सणा दिवशी कुंकू कुंकाचा सेंदूर लावायचा. लाल भडक कुंकू खूप मस्त दिसतं भांगामध्ये, त्यामुळे मी इथं कुंकू लावलं आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. जर लिक्विडचं लावलं असतं सेंदूर तर एवढं छान दिसलं नसतं जेवढं की कुंकू आपलं दिसते. तर मला मी आज माझा लुक कसा दिसतोय तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आयलायनर लावलं आहे ते मी सगळ्यात शेवटी आरशात बघून लावणार आहे. ते मला खूप आवडतं, प्रचंड आवडतं मला आयलायनर लावायला. माझ्याकडे खूप आयलायनरचे म्हणजे असतात. तर माझ्या दिव्यामध्ये हे फूल आलं आहे, त्या फुलाचा आकार काय दिसतोय तुम्हाला ना मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मला समजत नव्हतं नेमकं काय आकार आहे या फुलामध्ये. तर सगळ्यात माझ्या आत्तापर्यंत एवढी वेळ मी पूजा केली पण पहिल्यांदा मला हे फूल आलं आहे माझ्या दिव्यामध्ये. कधीच माझ्या दिव्याला फूल आलेलं नव्हतं पण आज आलं आहे. आणि दिव्यात आकार काय आहे ना मला नक्की सांगा. मला तर ना झाडासारखं वाटत होतं, मग नेमकं काय होतं काय माहीत. तर आता मी मंदिरात आलो आणि सगळ्यात पहिलं मी पूजा करणार आहे. तर मी महादेवाच्या पिंडीला, गणपतीचं मंदिर आहे पण साईडला महादेवाची पण पिंड आहे, तर सगळ्यात आधी मी पाण्याचा अभिषेक केला. आणि त्यानंतर आता मी विचारत होती, मला पण काय एवढं पूजेतलं येत नाही, मी विचारत होती सर्वांना की कसं करायचं. तर आम्ही दोघीच होतो, मी जसं की आधी सांगितलं कोणीही नव्हतं, कोणच येत नाही इथल्या बायकांना, म्हणजे मराठी ज्या आहेत ना त्यासुद्धा येत नाहीत. कितीतरी आमच्या बिल्डिंगमध्ये मराठी बायका आहेत पण ना त्या येतच नाही. आणि विचारलं ना का नाही आला तर म्हणणार हम नाही करते, आम्ही नाही करत, आता आम्ही इकडंच राहतो प्रॉपर. म्हटलं इकडं प्रॉपर राहता म्हणून काय तुम्ही गुजराती झाला का? इकडं घरे घातली म्हणजे तुम्ही गुर गुजराती झाला, आपल्या परंपरा विसरून जायचं का? तर बघा मी माझ्याकडचा जो ओवसा होता तो देवाला ठेवला आणि त्यानंतर माझं जे तिळाचं आपण करतो ना त्याने मी देवाला पाच वेळा ओवसलं. तर पाच वेळा ओवसायचं असतं. आणि बघा आता मी माझ्या मैत्रिणीला, आता ती एकटीच होती पण नशीब आमचं की थोड्या वेळानं थोड्या बायका आल्या जे की मंदिर साफ करायला आलत्या. तर इथं ओवासताना आमच्यात म्हणतात सीताचा ओवसा, रामाचा ओवसा, जन्मजन्मीचा ओवसा, तर असं म्हणतात. तुमच्या इकडं असंच म्हणतात का? नक्कीच मला कमेंट करून सांगा की कसं म्हणतात. तर हे मी माझ्या आईकडून शिकले, सीताचा ओवसा, रामाचा ओवसा, कारण की लहान असल्यापासून मी तिच्यासोबत जायची, मग तिनंही मला ओवसलं बघा. तर जोपर्यंत ओवसत नाही ना तोपर्यंत हा सण पूर्ण झाला असं वाटतच नाही.
खूप म्हणजे छान वाटतं, मला खूप आवडतं हे ववसायचं वगैरे मला. तर त्यानंतर आता विडे, तर हे माझ्या मैत्रिणीचे विडे आहेत, तर मी ते तिच्या आता वटीत एक एक म्हणजे नशीब त्यांचं की दुपारी नेमका बाया बायका मंदिर साफ करायला आल्या होत्या, त्या आम्हाला तिघीजणी भेटल्या आणि आम्ही पाच जणी झालो, कारण पाच विडे होते. आणि बघा, तर मी विडा नाही घेत, माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली पण मी अजून एकदाही विडा वगैरे घेतलेला नाही आहे. ह्यांनी घेतात, मी नाही घेतला अजून कधीसुद्धा. तर विडा ओटीमध्ये देताना मी काय म्हटले सांगते, तर मी म्हटलं की सीताचा ओसा रामाचा ओसा, आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कुणाची. आणि मग त्यानं म्हटलं की देते राणी कुणाची, तर आपापल्या नवऱ्याची नावं घ्यायची असतात. तर खूप छान वाटत होतं आणि इतकं म्हणजे मस्त वाटतं ना सगळेजण असल्यावर. तर सगळ्यांनी मग सगळे विडे तिच्या ओटीमध्ये दिले आणि पाया पण पडायचं असतं बरं का सगळ्यात विडे घेताना बघा.
तर बघा छानशी पूजा झाली, मंदिरातनं आलोय. आता वाजले तीन आणि भुकेने तर पा पोटामध्ये कावळे ओरडत होते, कारण खिचडी पण खाल्ली नाही आहे, फराळाचं सुद्धा काही खाल्लं नव्हतं आणि पण दुकानातून काय बाय घेऊन आलाय बघा. तर आता मी जेवण हां आणि आता मी जेवण करणार आहे, उपवास सोडणार आहे, पण उपवास सोडण्याआधी हे सगळं काढावं लागेल आणि नंतरच उपवास सोडणार आहे. तर कशी वाटली माझं मकर संक्रांतीचं सेलिब्रेशन नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमचं कसं झालं ते सुद्धा सांगा. आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.